मित्रांनो, आज आपण जाणार आहोत कसारा घाटामध्ये असलेले एक अपरिचित शिवमंदिर पाहण्यासाठी. तर मित्रांनो, हे शिवमंदिर नेमकं आहे तरी कुठे? तर हे शिवमंदिर कसारा घाटाजवळ असलेल्या विगावजवळ आहे. कसारा घाटातून मोखाडा साईडला जाणाऱ्या रस्त्याने मध्य वैतरणा धरणाच्या बाजूलाच हे मंदिर आहे आणि ह्या मंदिरामध्ये जाण्यासाठी मध्य वैतरणा धरणावर असलेल्या ब्रिजच्या बाजूनेच एक पायरी मार्ग आहे आणि त्या पायरी मार्गाने खाली उतरून गेल्यानंतर आपण दगडी कमानीतून मंदिरात प्रवेश करतो. मंदिराचा गाभारा छोटा असून मंदिरातील शिवलिंग आणि मंदिराचा परिसर खूपच सुंदर आणि मनमोहक आहे. तसेच ह्या ठिकाणाला तुम्हाला भेट देण्यासाठी बेस्ट सीझन मान्सूनचा आहे, कारण ह्या दिवसामध्ये मध्य वैतरणा धरण पूर्णपणे भरलेले असते आणि त्यामुळे ह्या जलाशयाचा सौंदर्य तसेच आजूबाजूचा परिसर खूपच सुंदर आणि खुलून येतो. तसेच ह्या ठिकाणाला भेट देताना तुम्ही जवळच असलेल्या ashoka waterfall देखील व्हिजिट करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की.